हॅलो एव्हरीवन, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण हॉटेलसारखी रोटी घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण 2 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी दह्याचा वापर करणार आहोत. त्यामध्ये मी अर्धी वाटी दही, 1 चमचाभर साखर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि 1 चमचा बेकिंग सोडा टाकून मिक्स केलेला आहे. आणि नंतर त्यामध्ये 1 चमचाभर आपण तेल टाकून हे सगळं अगदी छान मळून घेणार आहोत. लागेल असं पाणी टाकून आपल्याला सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपण पाहू शकतो अगोदर सोडा, दही, साखर आणि तेल टाकून मी छान मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण लागेल असं पाणी टाकून मळून घेणार आहोत. या पद्धतीने रोटी केली तर अगदी हॉटेलसारखी टेस्टी बनते आणि रोटी थंड झाल्यानंतर वातड बनत असेल तर तीही बनत नाही, अतिशय छान सॉफ्ट राहते थंड झाल्यानंतरसुद्धा. त्यामुळे या पद्धतीने रोटीची रेसिपी नक्की ट्राय करा. इथे आपण पाहू शकतो अगदी हाताने छान मळून घ्यायचे आहे आपल्याला 5 मिनिट आणि त्यानंतर आपण हे पीठ अर्ध्या तासांसाठी साईडला ठेवून देणार आहोत. म्हणजे सोडा साखर घातलेली आहे आपण, ती सोड्यामुळे अगदी छान फुगतं पीठ, त्यासाठी आपण अर्धा तास याला रेस्टवर ठेवणार आहोत. म्हणजे नंतर अगदी छान मऊ लुसलुशीत रोटी तयार होतात. त्यानंतर 1 चमचाभर तेल लावून मी त्याला रेस्टवर ठेवण्यासाठी ठेवलेलं आहे अर्ध्या तासांसाठी. इथे मी तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी दाखवत आहे. अगदी छान सॉफ्ट पीठ मळलेलं आहे मी, खूप सैल नाही किंवा खूप घट्टही नाही. इथे अर्ध्या तासानंतर आपण पाहू शकतो अतिशय छान असं फुललेलं आहे पीठ. ते आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीने बऱ्यापैकी मोठ्या आकाराचे 7 आपले रोटी बनवून 2 वाटीमध्ये तयार होतात. इथे आपण पाहू शकतो मी 7 गोळे बनवून घेतलेले आहेत. 2 वाटी पिठांमध्ये अगदी छान मोठ्या आकाराच्या 7 रोटी तयार होतात. नंतर अगदी थोडंसं पीठ लावून आपण ही रोटी लाटून घेणार आहोत. या रक्षाबंधनला या पद्धतीने घरच्या घरी पनीरची भाजी आणि रोटी नक्की ट्राय करा. पनीरची भाजी मी या अगोदर आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे, त्यामुळे ती जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. इथे आपण पाहू शकतो मी रोटी खूप जाड किंवा खूप पातळ लाटून घेतलेली नाहीये. अतिशय छान हलक्या हाताने आपण ही लाटून घेणार आहोत आणि बऱ्यापैकी पातळच ठेवायची आहे. रोटी पातळच असते, त्यामुळे पातळच आपण जराशी लाटलेली आहे. त्यानंतर आपण लाटलेल्या साईडला पाणी लावून घेणार आहोत आणि ही जी पाणी लावलेली साईड आहे ती आपल्याला तव्याला खालच्या साईडने टाकायची आहे.
इथे मी पूर्ण रोटीला पाणी लावून घेतलेलं आहे आणि आपण ही रोटी लोखंडी तव्यावर भाजून घेणार आहोत. कुठल्याही तव्यावर भाजली तरी काहीच हरकत नाही, पण लोखंडी तव्यावर भाजताना लो टू मीडियम हीटवरच आपण रोटी भाजून घेणार आहोत. अगदी फुल फ्लेम केली तर लोखंडी तव्यावर पटकन करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण लो टू मीडियम हीटवर अगदी छान खरपूस अशी रोटी भाजून घेणार आहोत. नॉनस्टिक तव्यावर रोटी भाजायची नाहीये. त्यानंतर इथे मी तवा उलटा करून घेतलेला आहे आणि खालची साईडही आपण शेकून घेणार आहोत. या पद्धतीने जर रोटी भाजायची नसेल, अगदी डिरेक्टली फ्लेम आपल्याला रोटीला लागायला नको असेल तर आपण ज्याप्रमाणे चपाती भाजतो त्याप्रमाणे एक साईड छान खरपूस भाजून झाली की उलटून घेऊन तव्यावरच ती साईड भाजून घेऊ शकतो. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एक रोटी अशा पद्धतीने भाजलेली आहे आणि त्यानंतर बाकी रोटी मी ज्याप्रमाणे आपण चपाती भाजतो त्याप्रमाणे दोन्ही साईडनी तव्यावरच भाजून घेतलेल्या आहेत. इथे आपण पाहू शकतो अतिशय छान फुगलेलीही दिसत आहे आपली रोटी. या पद्धतीने हवी असेल तर या पद्धतीनेही आपण भाजू शकतो आणि नको असेल तर अगदी चपातीप्रमाणे भाजली तरी अगदी छान खरपूस भाजली जाते. त्यानंतर थोडंसं बटर आणि कोथिंबीर लावून घेतलेली आहे मी आणि आपली टेस्टी अशी रोटी बनवून तयार आहे. इथे आपण पाहू शकतो दोन्ही रोटी तयार आहेत. इथे मी दोन रोटी बनवून घेतलेल्या आहेत. त्यातील एक रोटी मी तवा उलटा करून गॅसवर भाजलेली आहे. ही रोटी जी आपण पाहत आहोत ती मी उलटी करून भाजलेली आहे आणि ही मी अगदी आपण चपाती भाजतो त्याप्रमाणे खालच्या साईडने भाजून घेतलेली आहे. तरीसुद्धा अगदी व्यवस्थित छान अशी खरपूस भाजलेली आहे आणि आपण पाहू शकतो अतिशय सॉफ्ट अशी रोटी झालेली आहे. दोन्ही रोटी आपण पाहू शकतो. या पद्धतीने नक्की ट्राय करा recipe. Thank you so much for watching.